उगाच एक नंबरचा झालेला नाही. एका हमालाचा पोरगा मोहोळचा भारतामध्ये कुणावर कुस्ती लावा म्हणतोय असा.
आखाड्यातली गर्दी कमी करा.
गर्दी आता कमी करा.
हनुमंत जाधव राष्ट्रीय कुस्ती पंच आणि महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषदेचे तांत्रिक सदस्य.
शरदराव चेअरमन साहेब, आपण कुस्तीला वाहून घेतला आणि सोन्याचा दिवस आला कुस्तीला. स्टेज पडला बघा, स्टेज पडला का बघा जरा.
पटकन कुस्ती झालेली आहे.
हा, तिकडच्या कमरा मोडायच्या अगोदर इथली पण जरा उठा आता.
शांतता राखा.
कुस्तीला प्रारंभ होतोय.
मैदान
भारत विरुद्ध इराण कुस्ती सुरुवात होत्या. भारत विरुद्ध इराण, दोन देशाची कुस्ती लागत्या कुंडलच्या मैदानला, ऐतिहासिक मैदानला, महाराष्ट्र मैदानला, कुंडलला. हुसेन इराण गोळा देखना पहिला दोन्ही पायला कराटे कॅप लावलेला आणि सर्व परिचित महाराष्ट्र केसरी, महाभारत केसरी sikandar shaikh अशी कुस्ती लागली. गरिबी बाहेर येत नाही. एका हमालाचा पोरगा हा सिकंदरा मोहोळचा. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. काही होईल सांगता येत नाही.
फोटोग्राफर टाकलेला
अंदाज घेण्याचं काम चालू झालेलं आहे. प्रत्येक जण म्हणायला लागलेला आहे, काय होईल सांगता येत नाही.
पत्रकारांच्या लेखण्या चालू आहेत.
प्रचंड आत्मविश्वास असलेला पैलवान म्हणजे sikandar. हार जीत बस तेरे दिल में है, खुद को बनाया पिंजरा निकल के बाहर आकर देख, तू भी एक sikandar है, तू भी एक sikandar है. जो जीता वही sikandar, जो जीता वही sikandar बन जा रहा है. आता तो बाजीगर आहे, असा sikandar लढतोय. महाराष्ट्र केसरी, या भारताचा, या महाराष्ट्राचा सुपुत्र, गंगा तालीम कोल्हापूर सर्वेचा पट्टा. अनेकांना आव्हान दिली, अनेक आव्हानं यांनी लिहिल्या मोडून काढली. पट्टा लावण्याचा प्रयत्न होता सिकंदरचा. हल्ला धुडकावला हुसेनना, हुसेनना हल्ला धुडकावलेला आहे.
कुस्ती हे सर्व धर्म समभावाचं प्रतीक आहे.
कुंडलचं मैदान म्हणलं की हजारो माणसं येतात, हजारो माणसं. नोंद घ्या जरा, नजर फिरवा जरा.
हो,
9:15 वाजलेला, 9:30 तर काटा गेलेला. आता 9:22 झाले, 9:22.
कुस्तीमध्ये
दुपारी 2 वाजता, 2 वाजता नारळ फुटलेला मैदानचा. पटा लागला sikandar, पटाला लागला. गार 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 आता होत होतं आणि समोरासमोर टाळ्या करा की जरा दोघांसाठी.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
माननीय शरद बावलाड, शरद बावलाड, जरा लक्ष देता का मागे आमच्याकडे? मिशन ऑलिम्पिक आपण स्थापन केलं कारखान्यावर आणि बरसात व्हायला लागली सांगली जिल्ह्याला, विशेषतः इतर तालुक्याला, गावाला, जिल्ह्याला असे कुस्तीसाठी वाहून घेणारे शरद बावलाड. क्रांती कारखाना सुनील मोती सारखा वस्ताद लाभलेला आहे तिथं. सुनील मोती यांनी अनेक पट्टे तयार केलेले आहे. सुनील मोती स्वतः तिथं हजर आहे.
कुस्तीवर नितांत प्रेम करणारे शरद भाऊ लाड.
100-125 पोरं, 100-125 कारखान्यावर अनेक गोरगरिबांचे आहेत, कष्टकऱ्यांचे आहेत, शेतकऱ्यांचे आहेत, मोलमजुरांचे आहेत आणि सगळ्या पोरांना कारखाना म्हणजे कुस्तीला आधार ठरतो बरं का, आधार. आणि एवढी मोठी महागाई आहे, कोणी चिमूटभर दे म्हटलं तरी देणार नाही, चिमूट दे म्हणतो. अशी कुस्ती कुंडलची ओळख आहे. जीना यहाँ मरना यहाँ शरद है, इसके सिवा जाना का. असा बंद काय तुझ्या भावबंद हा छंद लागला टिटवीला, तिनं सप्त सागर शोषित केला.
उरावे.
आपल्यासारख्या माणसाला म्हणावं येत नाही. हो हो, एक चाप उचलला सिकंदरला, एक चाप उचललेला, एक चाप उचललेला, एक चाप उचलला सिकंदर.